Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर स्वामी सांगतात की चांगली वेळ येण्या अगोदर आपल्याला काही संकेत मिळतात. कोणाला श्रीमंत व्हायचं नाही असं म्हणतात की माता लक्ष्मी धनाची देवी आहे. असे म्हणतात की ज्याच्या घरी लक्ष्मी वास करते त्याच्या घरी धनाची धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान शंकराचीही किंवा विष्णूंची पूजा केल्याने घरामध्ये धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्य वाढीबरोबरच माणसांचा मानसन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पर पसरते. ज्योतिषशास्त्र असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा करते, जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याच्या आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. तर तुम्हालाही अशी काही शुभचिन्हे किंवा दिसली तर समजून जा की तुमच्याबरोबर काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तर चला तर जाणून घेऊया आपण पहिलं चिन्ह. पहिले लक्षण आहे म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीजीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती, पैसा, धन मिळणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर केले व मग एखादे शुभ मग ते एक शुभ आहे. हे एक लक्षण आहे की जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच निश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल की त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असेल असल्याचे समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओत ओतणे सुरू करा. असे केल्याने तुम तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. त्यानंतरचा दुसरा संकेत आहे पक्ष्यांची घरटे. जर पक्ष्यांचे घरटे आपल्या घरात किंवा झाडाच्या ढाळीवर बनवलेले आपल्याला दिसत असेल तर समजून जा की हा एक शुभ संकेत आहे.
आजच्या काळात जगा जागेअभावी पक्षी घरात खिडक्यात घरटी बनवत आहेत असे अनेकदा आपल्याला दिसून किंवा आढळून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरीच बनवतात. मधमाशा देखील पोळे आपल्या घरी खिडक्यात बनवतात. तुम्हाला माहिती आहे का, घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्यांचे घरटे बनवले हे देखील शुभ आणि शुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली आहे. जर तुमच्या घरात एखाद्या पक्षाने घरटे बनवले असेल तर समजून जा की तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. त्यानंतरचा तिसरा संकेत आहे की पाल. सामान्य लोकांच्या घरामध्ये पाल दिसली तर लगेच तिला पळवून लावणे सुरू केले जाते. खूप कमी लोकांना पालीबद्दल घरात दिसणे शुभ आहे हे माहिती आहे. खास करून जर तुमच्या देवघरात किंवा मंदिरात पाल दिसली तर तुम्ही भाग्यवान असाल, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल. लोक तिचे चांगले पाल घरात दिसणे लोक चांगले मानत नाहीत म्हणून ते हाकलून देतात. पण पाल अचानक दिसणे खूपच शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात मंदिरात पाल दिसत असेल तर शुभ मानले जाते. माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण हे असे मानले जाते. एखाद्या पाल पाठलाग करताना दिसली तर घराचे प्रगतीचे लक्षण आहे. तुमच्या तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अवमान अमाप संपत्ती मिळवण्याचे लक्षण आहे. त्यामुळे घरामध्ये पाल येणे हे एक शुभ लक्षण मानले जाते. चौथं लक्षण आहे ते म्हणजे हातापायाला खाज सुटणे. जर तुमच्या हाताला पायाला खाज येत असेल तेव्हा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता. जर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की पायाला खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याच्याकडे आपण काही वेळा फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकूनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगते की धनलाभ होणार आहे. कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच संपत्तीचा लाभ होणार आहे किंवा घरामध्ये धन येणार आहे. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा तुमच्या डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून जा की तुमचे चांगले दिवस येणार आहेत. पाचवा संकेत आहे स्वप्नामध्ये झाडू, हत्ती, मुंगूस दिसणे. जर तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, नाग दिसत असेल तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खुश आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होणार आहे. सहावे लक्षण आहे की सकाळी उठल्या उठल्या शंखाचा आवाज कानावर येणे. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर किंवा संध्याकाळी शंखाचा आवाज तुमच्या कानावर आल्यास माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे हे समजून जावा. सातवे लक्षण आहे किंवा संकेत आहे, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील शुभ लक्षण आहे. आठवा संकेत आहे घुबड दिसणे. घुबड हे माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्याला समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ व अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. असे म्हणतात की प्रवासाला जात असताना वाटेत तुम्हाला घुबड दिसल्यास तर ते धन मिळण्याचे संकेत आहेत. तर घुबड घरी आले तर अशुभ मानले जाते, त्यामुळे घराची प्रगती थांबू शकते. नववा संकेत आहे, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना दिसला असेल तर समजून जा की तुम्हाला पैसे मिळणार आहेत, माता लक्ष्मी तुमच्या घरी आगमन होणार आहे. दहावा संकेत आहे, जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील शुभ संकेत तुम्हाला ठरू शकतो. तर लग लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असतील तर समजून जा की आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळे घरात पैसा मिळणार आहे. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. स्वप्ने पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात तर काही स्वप्ने चांगली असतात. काही खूप भीतीदायक असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांना स्वप्नात झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असाल तर खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूच्या अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांच्या संबंधित जर तुम्हाला अशी स्वप्ने दिसली तर हे एक लक्षण तुम्हाला पैसा येण्याचा मार्ग दाखवते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ आपले सर्वात प्रथम पाहायला मिळतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth.